कुरकुरीत अळूवडी बनवण्यासाठी इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. इथे मी 6 अळूची मोठी पानं घेतलेली आहेत. अळूवडी बनवण्यासाठी शक्यतो अशी मोठेच पानं घ्यायची आहेत, जेणेकरून त्यांचा रोल छान आपल्याला बनवता येईल. आणि शक्यतो अशी काळ्या देठाचीच पानं घ्यायची आहेत. ही काळ्या देठाची पानं कमी खाजरी असतात. अळूवडी खाल्ल्यावर आपल्याला घशात खवखव होणार नाही, म्हणून ही काळ्या देठाचीच आपल्याला पानं घ्यायची आहेत. आता सगळ्यात आधी आपण ही अळूची पानं स्वच्छ कशी धुवून घ्यायची ते बघूया. एका मोठ्या पसरट भांड्यात पाणी घ्यायचं आहे आणि त्यात 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मग या पाण्यात आपल्याला अर्धा ते पाऊण तास ही पानं अशी बुडवून ठेवायची आहेत, जेणेकरून अळूच्या पानांना जर काही कीटकनाशक किंवा काही कीड वगैरे बसलेलं असेल तर ते विषारी असतं, ते निघून जाईल. इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेते. अळूवडी छान कुरकुरीत तयार होईल यासाठी इथे मी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा धने पावडर घातली, पाव चमचा हळद, चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे पांढरी तीळ घातली. आता आपल्याला अळूवडी खाताना घशात दाटू नये त्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचे तुकडे, भरपूर अशी कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे. आपल्याला हे वाटण पाणी न घालता वाटायचं आहे. इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण या पिठात घालूया. हे पीठ आता छान असं मिक्स करून घेऊया. बरेच जण चिंच गुळाचं पाणीसुद्धा घालतात, पण चिंच गुळाच्या पाण्याऐवजी आज आपण एक खास जिन्नस घालणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्याला घशात अजिबात खवखवसुद्धा होणार नाही. खास पदार्थ म्हणजे इथे मी अर्धा लिंबाचा रस घालते. अर्धा लिंबाचा रस घातल्यामुळे ही अळूवडी खाल्ल्यावर तुम्हाला घशात अजिबात खवखवसुद्धा होणार नाही किंवा खाजसुद्धा येणार नाही. आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना एकदाच पाणी घालायचं नाही. इथे मी अशा कन्सिस्टन्सीमध्ये पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. पीठ भिजवण्यासाठी शक्यतो असं काठांचं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला लागलेलं पीठ आपल्याला असं काढता येईल. इथे मी अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला हा पानांचा हा जो मधला जाडसर भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे.
इथे मी ही मधली जी जाड शीर आहे ती चाकूने अशी कापून घेते, जेणेकरून आपल्याला रोल वाळताना छान रोल वाळता येईल. इथे मी पानाची मधली शीर अशी कट करून घेतलेली आहे आणि या बारीक ज्या शिरा आहेत त्या आपल्याला लाटण्याने अशा फिरवून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व पानांच्या मधल्या शिरा अशा कट करून आणि लाटण्याने लाटून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला एक मोठं पान घ्यायचं आहे. पान आपल्याला उलट्या बाजूने ठेवायचं आहे, त्याची उलटी बाजू वरती घ्यायची आहे आणि एकसारखं हे पीठ आपल्याला पानाला लावायचं आहे. कुठे जाड आणि कुठे पातळ असं अजिबात करायचं नाही. अगदी एकसारखं या पानाला आपल्याला पीठ लावायचं आहे. बऱ्याच जणांना अळूवडी करणं खूप अवघड वाटतं, पण तुम्ही 2 ते 3 वेळा ही अळूवडीची रेसिपी बनवली तर तुम्ही बॅचलरसुद्धा सहज बनवू शकाल, इतकी सोपी रेसिपी आहे. आता आपल्याला दुसरं पान घ्यायचं आहे आणि ते विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे. इथे मी 3-3 पानांचा रोल बनवते. दुसरं पान ठेवल्यावर थोडंसं असं दाबून घ्यायचं. एकदा पहिल्या पानाला पीठ लावलं गेलं की दुसऱ्या पानाला पीठ लावणं खूप सोपं जातं. पीठ लावून घेतलेलं आहे. आता तिसरं पान घेऊया. ते आपल्याला उलटे दिशेने ठेवायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं. आता या पानाला सुद्धा आपल्याला एकसारखं हे पीठ लावून घ्यायचं आहे. कुठे आता आपल्याला पानाच्या दोघी बाजू अशा वाळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने वाळून घ्यायच्या. आता वरची बाजूसुद्धा अशी वाळून घ्यायची, वरची बाजूसुद्धा वाळून घ्यायची. आता चौ बाजूंनी वाळल्यावर असा एक चौकोन तयार होतो. आता आपल्याला वरूनसुद्धा असं पीठ लावून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचा अळूवडी तळत असताना रोल सुटतो, तो रोल सुटू नये म्हणून या पद्धतीचा आपल्याला वापर करायचा आहे. आपल्याला एका बाजूने घट्टसर असा रोल वाळत आणायचा आहे. रोल वाळताना आपल्याला अगदी घट्ट असा रोल वाळायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर परत एकदा इथं असं पीठ लावून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा रोल सुटणार नाही. आपल्याला घट्टसर असा हा रोल वाळायचा आहे.
इथे आपला हा रोल बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी दुसऱ्या पानांचा रोलसुद्धा बनवून घेते. इथे मी दोघं रोल असे बनवून घेतलेले आहेत. आमच्याकडे लाईट गेली असल्यामुळे थोडंसं अंधार दिसतंय. आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलंय. या चाळणीत आपल्याला हे रोल ठेवायचे आहेत. इथे मी एक कढईत 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. या पाण्यात मी अर्धा लिंबू कापून घातलेला आहे, जेणेकरून हे पाणी उकळल्यावर आपली ही कढई खराब व्हायला नको. आता या कढईवर ही चाळण ठेवूया. वरून आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर 20 मिनटं आपल्याला हे रोल वाफून घ्यायचे आहेत. इथे आपली अळूवडीचे रोल वाफून जवळपास 20 मिनटं झालेले आहेत. पानांचा कलरसुद्धा बदललेला आहे. हाताला असे कडक लागतात, याचा अर्थ आपले रोल छान असे वाफले गेलेले आहेत. आता आपण हे रोल संपूर्ण थंड करून घेऊया आणि मग याच्या वड्या कापून घेऊया. बघू शकता, या कढईत मी अर्धा लिंबू असा कापून घातला होता पाण्यामध्ये, म्हणून आपली कढई अजिबात खराब झालेली नाही. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. इथे आपला रोल छान असा थंड झालेला आहे. आता आपण या वड्या कापून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला या वड्या कापून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी आतून अशी ही आपली वडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व वड्या कापून घेते. इथे मी सर्व अळू वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. इथे आपल्या कढईत तेल गरम झालेलं आहे. आता आपण यात एक एक वडी घालूया. तेलात मावतील इतक्याच आपल्याला वड्या घालायच्या आहेत. ही अळूवडी घातल्यावर लगेच आपल्याला हलवायची नाही. एखाद मिनिटभर आपल्याला अशीच ही तेलात तळू द्यायची आहे आणि मग पलटवायची आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. आता आपण ही वडी दुसऱ्या साईडने उलटून घेऊया. इथे छान अशा खरपूस आपल्या ह्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे.
तुम्ही बघितलं असेल, आपली एक सुद्धा अळूवडी तेलात तळताना अशी सुटली नाही. कुरकुरीत अशी अळूवडी बनवून तयार झालेली आहे. अगदी एक एक लेअर या अळूवडीचे मोकळे होत आहे. अशा पद्धतीने ही अळूवडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.